नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का आता विषय तुम्हाला सांगतो, इथं सगळी चालले ते आता बाप्पाला सोडवण्यासाठी तुम्हाला सांगतो आले ते.
टेन्शन घेऊ नको, रोड फेडू नको तुला.
आणि ह्या बघा इथं ताई, ए ताई, काय काय म्हणते सांग.
ऐ, गप, तुम्हाला रडवशील का बस. हा काय नाही, सगळे चाललंय आता मला एकटीलाच ठेवून येतं. हा याला पण सकाळ सकाळ बोलवून घेतलं इकडं, म्हणलं बाप्पा चाललेला आहे तू ये म्हणलं, म्हणजे गाठी बिटी घेशील सगळी लेकरांच्या.
लय अवघड झालंय आता. हा
हे तसं पण चक्कर होतीच बेळगावला, तसं काय अडचण नाही.
हा हा
ए याला पी दिसू द्या की <laughs> माऊली माझा.
हो, ह्याला पण दिसून द्या, ह्याला पण दिसून द्या. हा
तर बाप्पा कुठे आहे? बाप्पा बाप्पा इकडे या, चल इथे ये बाप्पा पशी.
बापा पशी या.
बैला माझ्या हातात कॅमेरा दिला, त्याला म्हणलं हा सुताला लावलं का नाही बाप्पा.
स्वतः लावलं का नाही?
ही बघा इकडं पप्प्या झप्प्या चालले तर चला या इकडं. बाप्पा आलेला ना आज 3-4 दिवस झालं बरं का.
कुठं की
प्रत्येक वेळेस सारखं राहिला नाही, ह्या वेळेस लगेचच चाललाय माघारी. इकडे ये,
काम आहेत काम आहेत काम आहेत आम्हाला महत्वाचं काम आहे. तर सोमाला मला केशवला गोव्याला जायचंय.
गोव्याला जायचंय आणि मला
तुला कन्याकुमारीला न्यायचंय.
हा कन्याकुमारी पत्र जाऊस तर मी राहीन का? हा
गोव्याला काय करतो तू? कन्याकुमारीला जायचं असतो.
हा कन्याकुमारीला जायचं.
अरे आम्ही पोरं पोरं भाऊ भाऊ जाणार आम्ही तिकडे गोव्याला.
बरं इथं बस, चल.
हा
मी माझ्या कोणत्याच व्हिडिओ सांगितलं नाही की बाप्पाने काय काय आणलंय किती आणलंय ती.
काय आणलंय तेव्हा
इथं बस तू, इथं बस, इकडं सर पिलू, इकडं सर जरा. हा इथं बघा, ही बाप्पा आहे माझा. तर बाप्पाने मामाचं कर्तव्य निभवलेलं आहे.
त्यांना माहिती आहे.
मी तुम्हाला सांगितलं होतं जसं की नाही का, बाप्पाला मी म्हणलेलं बाप्पा काहीतरी एकच वस्तू घे, तर बाप्पा काय म्हणला नाही ताई मला काय किती एकच बहिणी आहे इथं, 4-5 बहिणी नाही, मला एकच बहीण आहे आणि एका बहिणीला एकच मुलगी, मला एकच भाचे, त्याच्यामुळं मी माझ्या सहकुशीने सगळं घेणार आहे.
तुमचंच बघून मी फिरत आलो. मी म्हणलं व्हिडिओ बनवाय नको, यांचंच होऊन द्या आधी.
4-4 वेळा काय मला खर्च करायचा नाही म्हणला.
हम्म.
त्याच्यामुळे बाप्पाने ना टीव्ही घेतला मोठा,
अजून हा.
चला आज तुम्हाला सांगतो फटाफट
फ्रीज घेतला.
बाकीचे केशव आणि सोमाचं इथं.
चला डायरेक्ट आता बारामतीत गेला
<laughs> त्यांनी फक्त नावं टाकलं, तुम्हाला
ए
तुम्हाला
माहिती आहे.
गप्प
तिथलं नियोजन दाखवतो कसं आहे काय.
<laughs> अजून फ्रीज घेतला, टीव्ही घेतला, कूलर घेतला, ॲक्वा ही घेतले ना ते काय म्हणते फिल्टर पाण्याचा, परत
मशीन केस वाळवायची मशीन,
केस
हेअर ड्राय <laughs> घेतली मशीन, हा केसाची मशीन घेतली,
केसाची मिशन ताय
ही पण केसाची म्हणते.
मिक्सर घेतला, इस्त्री घेतली, टेबल फॅन घेतला.
ए त्याला नाव ठेव आहे का नाही?
<laughs> कशा अरे सांगितलं की मग ड्रायर.
मला एक येत नाही म्हणून तू तर सांग की नाव.
हा बघा लेकर
आता
आर
सांगतात.
तुम्ही
हा
अंगाला झटू नका रे.
बकरी म्हणता, आम्ही बोकड म्हणतो, किती फरक आहे शेतकऱ्यात आणि तुमच्यात.
<laughs> तर सगळं एवढं माझ्या बाप्पाने ना तिथं
शेतकऱ्याचं तुमच्यात
हम्म.
नोकरी करत करत इकडं नियोजन लावलं, सगळं ऑर्डर पैसे तिथून भरलं, केशवला आणायला लावलं, घरी आणून ठेवलं.
हा
आणि लग्नाच्या टायमाला तिथं मला म्हणजे तू काय इतकं घेतले सांगायला नको का?
काय ताई सांगायच्या गोष्टीत का ग?
मी कोणत्याच व्हिडिओ सांगितलं नव्हतं, तर म्हणलं सांगावं आता.
हम्म.
टीव्ही ती घरी आणलं सांग.
हा टीव्ही बाप्पाने, हा टीव्ही डबल झाला, टीव्ही इथं आणला या.
बाप्पाचा बाप्पा
माझा टीव्ही हिने घरी घेऊन आली.
हा मग बाप्पाकडून मला आहेर ती टीव्ही म्हणून घरी
बाप्पाचा
बाई
आणलाय, बहिणीला आहेर आहे का नाही?
बाप्पाचा आणि पांडूचा लय मोठा हिस्सा आहे बाबा.
हा पानतात्याने सगळी भांडी घेतली ती तर तुम्हाला माहितीच आहे.
अला का मी 5 भांडी घेतली नाही काय कन्यादानाची?
अयो घेतली की तुला, तुला कोण नाही म्हणतंय, घेतली की तू.
हा का त्यांचंच गुणगान 250 रुपये गेलेत माझं.
अयो नाही गेलं.
हा, मग
अजून थोडा दिवस टाइम आहे, सगळ्यांपेक्षा पुढे जाणार आहे ते.
बाप्पाचं फ्रीज आणि कपाट आणि ती तिथं हॉलला पोचू पिकअप वाल्याच्या अर्ध पैसे माझे इकडे गेले.
भांडे आणायला.
मग बिगोलला जाऊन भांडे आणले 5 कन्यादानाचे.
चला.
हा, तर मॅडम आणि राणी पण आमच्यात रमून गेलेत बघा मस्त अशा. तर तुम्हाला कसं वाटलं मला सांगा बरं एकदा.
भारी, मस्त, एकदम भारी.
हा? घरच्या वाटलं ना?
हा.
नाही वा, गाडी वरवान आता वर राहतो.
आज बाप्पा जाणार आहे आता, यावेळेस नाही लय दिवस राहायला बाप्पा.
चल नाही, गोव्याला यायला माग लागले आमच्या.
हा.
यार पण डोक्याची काय?
जाऊ जाऊ आपण.
हा
आम्ही दोघे येतो रेल्वेने.
नाही, तुम्हाला तिकडे कन्याकुमारी न्यायचंय, बालाजी, लक्ष्मीपती बालाजी, बालाजी
रेल्वेने जाऊ की आपण दोघे गोव्याला.
घालायचं बरं तर पॅन्ट घाल.
न्यायचंय तुम्हाला. येते का बेळगावला? चल की.
येते की, येते की.
हम्म?
तू किती दिवस आहे आता?
नाही, 2-4 दिवस.
आता ओके. आणि गाडी पण धरली का काय? बावड्यान तर गाडी पण काढली तर बोलता बोलताच गेला या.
अरे ती सोमा, ती मोठी बॅग कशी न्यायची रस्त्याला? दाजी
गाडीवर न्यावं लागेल ते, गाडी मध्ये ठेवून बस बस.
डोक्यावर नेतो की मी.
<laughs>
गाडी आहे की, गाडी आहे की.
चला की, उठायचं यायचं नाही वे.
पडलं तर सगळं इथंच आहे, होळीच आहे बघा, काय रंगोली रंगोली.
सगळी सगळी चाललेत बघा. ही होती ना जोवर सगळी आहेत ना तर मला ताईची आठवण पण आली नाही, तिला फोन करायला पण टाइम भेटला नाही. संध्याकाळ सकाळ फक्त फोन केलेला आहे आणि बोललेले का तर काल तर काय सगळी देवाला गेलती त्याच्यामुळे काय वेळच नाही भेटला तिला पण बोलायला. आणि आता सगळे आहेत तर त्याच्यामुळे ताईची काय आठवण आली नाही. पण आता सगळी चाललेत म्हणल्यावरती घर असं नुसतं मोकळं मोकळं वाटून काहीच करमायचं नाही बाप्पा, नको की जाऊ.
हा काय काय नाही बघ, तुला सांगतो, नाही करमले बारामती जिंदाबाद. हम्म चालायचं का आता?
हा चला.
Tata bye bye.
सकाळ सकाळच निघाले ते.
Tata bye bye.
<laughs> बरं ती माऊली ती कोण आहे सांग एकदा.
इकडे ये, इथे ये राजन, त्यांच्यापाशी एक ये, एक इकडं, हा इकडे या.
हा माऊली लाजायचं, माऊलीने लाजायचं सोडून तूच लाजते या.
लाजत नाही मला माहित, मला रडवायचं नाही आता सांगते बर का. हा नाही नाही रडवायचं बाबा, नाही नाही रडवायचं नाही, मला रडवायचं नाही.
माऊली तुझी सुटी वहिनी कुठे आहे तुझी? हा कुठे आहे सुटी वहिनी?
हाय का नाही?
हा इथं कुठे आहे?
कुठे
मी सुट्टी वहिनी होय.
तुम्ही हाय? इकडं वहिनी म्हणाले कार्तिकी बसलेत बघा, तिकडं आई बसली या, सगळे आहेत गाडीवरती. आपा घेऊन गेले की.
चालत जायचंय रस्त्याला, चला लवकर बसून रस्त्याला जायचं नाही, चिखल रवटेल गाड्या. चला चालत जायचंय, निघा लवकर पुढं. ज्यांना ज्यांना यायचंय त्यांना.
काय? चालायचं का?
हा, ज्यांना यायचं नाही त्यांनी निवांत बसा.
जाऊ वाटा नाही मला बरं का, पण आता जावं लागतंय.
काय विचार चाललाय का?
चला की उठा.
Bye bye tata.
ए चला चालत जावा पुढं.
वहिनी कुठे गेला वहिनी?
एका वर्षाने नत आहे.
हा,
तू कटाळची ना आम्हाला.
कधी कटाळली का आता वर्षाने कटाळायला? हा
वर्षाने परमनंट आहे गावाकडंच.
हा, मग या की
बाप्पा
हा.
मग.
काय म्हणते, सुट्टी आहे म्हणते अजून, मग इथं थांबू
हम्म.
<laughs>
कोण म्हणतंय?
उद्या.
तर दुर्गान वामडा बा जाऊन बसली गाडीवर बावड्यापाशी. बावड्या, अरे तुझ्या भांड्याचं राहिलं की सांगायचं कौतिक. या की इकडे जरा, पोरांना उतरव खाली.
या असल्या गाड्यांचं तर मला भ्याच वाटतंय, बसायलाच येत नाही पाठीमागं, सगळं रिकामच आहे.
एकच बाचन ह्याच गाडीवर रायरेश्वर किल्ल्यावर नेलतं तात्याने मला ह्या गाडीवर
ब्रेक दाबलं की कलांडलाच पाठीमागं. ह्या गाडीवर
अय्यो.
गेलती.
सिंगल माणसाला बरं आहे दाजी, आहे का नाही दाजी?
हा, एकटं माणूस
पाठीमाग पाठीमाग बी
पाठीमागचं बी काय खरं नाही. एकटं असलं तर आपला हँडल
आलाय बघा बावड्या. आता बावड्या जरा कौतिक
एकटाच एकटाच.
कसं पण राईट करता येतं ना.
सांगन, कारण बाप्पाचं कौतिक सांगितलं ते म्हणताय माझं राहिलं. बाप्पा म्हणला मला एकुलती एक भाची, एकुलती एक बहीण, काय हाय वय 10-5 बहिणी मला, न तिला पण इतक्या पुरी, तेव्हा 50 वेळा खर्च करा, एकदाच खर्च या.
सरका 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 सरका. हा, सोमा चल, तुझा नंबर आहे इथं बस.
आता माझे नंबर पुढं दे ना.
हा
अरे सर की.
माझा नंबर पुढं दे.
अय, ह्याचं लग्न कधी सांगा याला.
सर सर मला मला बोलू दे सर. सर तुला तुला त्या भांड्याचं तुला सांगतो, एवढं मोठं कपाट दिसलं,
<laughs>
हा हा हा
दिवाण दिसला, रॅक दिसलं, कुठं मशनी पिशनी दिसली, एवढं काय सोफा दिसला, बाप्पाचा
हा.
केशव चल.
फ्रीज दिसला, टीव्ही दिसला, कूलर दिसले, हे दिसले,
मोठ्या मोठ्या वस्तू होत्या त्या.
माझ्या केशवच.
माझा चमचा दिसला नाही का तुला? कन्यादाना
चमचा कोणाला म्हणतोय तू?
चमचा
न चमचा पिया बारक पातील.
अरे पण ऐक की, चमचा द्यायला ही नव्हता, इकडं कसा दिसल चमचा?
दिसला दिसला.
हा ते त्याचं नाव तर काढते का?
तू नव्हताच उपस्थित ना.
बावड्याने चमचा घेतला, बारकूस पातेलं घे, 22 रुपये म्हणत होता, 18 रुपयाला घेतलं.
नाही फुलपात्र नाही. होय, 260 रुपयाला भांडी म्हणत होता तो आपल्याला
मांडून मांडून.
हा
तिथं मामा मामीची.
हा हा
आपण कितीत घेतले ते? 250 रुपयात घेतले ते.
तरी पण मी 200 जाणत होतो.
हो तीच की.
ऐका.
काय माझं दिसत नाही ना ह्यांना, माझा खर्च व्याजाने काढून तुम्हाला सांगतो,
हा ना, बघा की.
अयो.
एवढं केलं तर ह्यांचं मोठ्या मोठ्या वस्तू तुम्हाला बारक्या बारक्या वस्तू दिसतात, माझ्या मोठ्या वस्तू कुठे ह्यांना दिसतात?
आ,
हा?
आणि ते चमचे बी द्यायला ते नव्हता.
देवांनी हे का भात खाणार आहे का? फ्रीजने भात खाणार आहे का? कशा रेखने भात खाणार आहे का? कपाटाने भात चमच्याने तोंडात भात जाणार आहे?
हा.
हा? माझं नाही तुला दिसत. हा?
मग ते तू इतकं घेतलं, कन्यादानाची भांडी घेतली, मग तिथं कन्यादान करायला का नाही आला?
हा मग इथं सांगतात की.
कुठे गेलता तू?
पांडूला मान दिला परत त्या त्या जागरण गोंधळासारखं म्हणून आहे ऐकायला, अख्खा जागरण गोंधळ मी केला, लाखाने खर्च नाही, फक्त लंगरच तोडला समजा मान त्याला. उद्या म्हणून अख्खं तू भांडी कुंडी म्या घेतली, खर्च पाणी समजा एवढं हे केलं, कन्यादान बावड्याने केलं 250 रुपयात.
मी काय म्हणलं होतं, चारी पण मामांनी यायचं, चारी पण मामांनी ती पाण्यावरून हळदी कुंकू लावायचं.
मग मी केलं की हो, मुलीच्या सुटीच्या माग मामा म्हणून मी उभा राहिलो आणि परत त्याला पांडू पांडू उभा राहिला, परत त्याला मी ती धरलं, दोन अष्टिका झाले, मंगल अष्टिका केशवकर दिलं, केशव माया माग होता, म्हणलं तू आता धर, असं एकामेकाने वाटून घेतलं समजा.
होय मला. हा हा. आणि बाप्पा कुठं होता?
बाप्पा होय बाप्पा पांडूच्याच मागे तिथंच होता, तिथंच होतो आम्ही समजा.
हा होता ना चारही मामा होता ना माग.
होतो होतो होतो. कसं मी त्या हातात धरलं होतं. आता सावधान समय, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री शास्त्री नमः. चला चल केशव तू धर तुझं दोन मंगलाष्टिका मान तुझा. केशवने परत त्याला दोन धरलं. परत पांडूच्या मागं तुला सांगतो त्या सिट्याच्या मागं पांडू उभा राहिला, परत बाप्पा उभा राहिला.
हं.
मांडायला मला आता मागं सारखे त्याला उभा राहू दे, मला इथं तर टेजच्या खाली हो म्हणलं.
हं.
मी कसा टेजच्या खाली झालो ह्याकडे दिलं की असं वाटून वाटून समजे ही करायला लागते.
हं.
उचलून घ्यायला त्याचा मान दिला माहिती आहे का, मोठ्या भावानं उचलून घ्या, उचल म्हणलं
हं.
ती जिमला जातोय.
मला उचललंच नसतं म्हणून अशा गोष्टी असतात, सांगू नको ह्यांना.
होय रे.
नाही
ऐकत्या ह्यांच्या तुला सांगू डोळ्यावर बोट ठेव. मग काय
डोळ्याने ऐकतात होय, डोळ्या बोट ठेवू.
आता मोठ्याने तर सांगते ना, ऐकू नको. सगळ्या ह्याच्यात सगळे तुझी फॅमिली बघते ना युट्यूब फॅमिली.
त्यांना
डोळ्या बोट ठेवतोय ऐकू नको म्हणून.
मग तसंच असतं.
असं कानावर ठेवायचं असतं.
कसं आता आपल्याला काय कळतंय,
येडा कृष्ण आहे.
आपण बार काय अजून आताशी कुठं बत्तीस चालू आहे.
2012.
भावड्या घर सगळं मोकळं होऊन लवकर ये माघारी.
महागारी बाप्पाला उद्या गाडीला बसवलं व्यवस्थित, ती गेली आराम. ती आई आप आहेच की इथं उद्या सकाळ नाही तिथं थांबू दे ह्यांना, मी पाहुणचार हे करतो
आई पण निघाली होती, तिला थांबवलं या.
होय, तुला 32 वर्ष चालू आहे काय?
ह्यांचा, ह्यांना जात आणि लगेच नाही 8 29 चालू आहे आता, 28 का 29 लगेच.
मग मला किती चालू आहे? 32.
हा
बोलला 32 असेल,
हा
आणि मी 45 सांगणार होतो माझं वय, आणि नाही तर तसं काय अजून
29 आणि 28.
माझं 33 आहे चालू.
आणि माझी प्रगती कशी नाही, मी पण घेईन ना आज ना उद्या. थांबा एक 20-30 वर्ष तर थांबा, दम तर मला वेळ तरी द्या. पांडू ही कशी मोठ्या मोठ्या वस्तू मी पण घेईन ना तवा. मग ह्याला मला 40 एक वर्ष द्या, 2090 माझंच आहे ना, आमचंच आहे, प्रियंकाचं माझंच
माझ्या लग्नात घ्यायचे ते.
हा आणि आता स्वीटीच ते पोरं होणार आहे त्यावेळेस आपण सगळे मोठ्या मोठ्या वस्तू घेणार आहे ना.
आहे. मग बघ आम्ही कसं हा हा तेच. आणि इकडे बघ की मॅडम, 2090 मध्ये एका एकाच्या अंगावर नाही ना गेलो, माझंच आहे दिवस.
त्याच्यात तसलं ती हा.
काय इचरा की काय मला दिसणारच नाही, मी असं असं करू करू अंगावर जाणार.
हा मग काय.
मला बी सांगते आणखी, राणे तुझा मोबाईल खराब झालाय ना, तू फक्त 40 वर्ष थांब, तुला नवीन मोबाईल घेऊन देते. माझ्या हिमतीवर जा कुणाच्या बॅगा, म्हणलं मी देते काठीवर तेव्हा. मी पण किती लक्ष देऊन ऐकते आणखी.
काय सांगताय ती ना? काय नाही आता चालले ती सगळी.
बर चला ताई, चला बघत हसत खेळत कसं लगीन झालं कळलं पण नाही. आम्ही आज होईन कसं, आज होईन उद्या होईन, बघत बघत
चार चार कॅमेरे त्याला,
ही फ्लॅश आहे.
झालं गेलं. आता बघ बघ 16 होईन जिकडं तिकडं झालं, बघ बघ पाहुणा रावळं पण जिकडं तिकडं चाललं.
तीन कॅमेरे ते.
चारी भाऊ एकत्र आली, लेकरं बाळा आली, गोईन गोकुळाने
तुझं काय घे तुझा बी एखादा.
प्रियंका ताई चालत यायचं इथं गाडी नाही बसून येणार आम्ही तुम्हाला.
नांदले, लय भारी वाटलं. चला आता डायरेक्ट पुढल्या वर्षी गाठी भेटी.
असंच चिखलात होचाल मग बसा होय तिकडे.
पुढच्या वर्षी नाही बाप्पा, लवकर
हा
अरे माग लागली ही.
यायचं.
का?
चला की चालत तुम्ही आतापर्यंत रिक्षा ह्याला पोचा, रिक्षालाच म्हणते
सकाळपासून मला म्हणते या केशवतून तुझ्यासोबत येणार आहे म्हणून.
ए, ये की मग जाऊ की आपण 1 तारखेला तयार,
डांबरीला पोचा. कोणाला
हं?
काय अडचण आहे?
असं झालेलं मी काय
खरं
दोन गाड्या घेऊ.
करू?
चल.
नको बाई, आम्ही चला.
मग हिला मीनाक्षी पैसे ठेवायचं.
मग का गोव्याला काय मला नको वाटतंय काय?
नाही,
<laughs>
हा?
आमचं पोरा पोरांचं असतं तिकडं.
लाटवा.
गोव्याला मला नको वाटतंय?
ए गपस.
हा?
कोकणला जाऊ आपण.
हा?
कोकणला.
तुम्हाला ह्यांना तिकडं लक्ष्मीपती बालाजीला देऊ सोडून.
मला फक्त गोळ्या चारा, गोळ्या खाते मी.
ह्या दोघींना तुला सांगतो काहीतरी करायला लावू तिकडे सोडू कुठतरी नेऊन.
मी वहिनींपाशी थांबते, वहिनींपाशी.
बाया होय, रात्री तर आहे का नाही, मला एक विशेष वाटलं रात्री जेवताना त्या मनेनी परवानगी घेतली वहिनींची की मांडीव आधी जाऊन भांडणं करू का?
भांडणं करू का? हा.
प्रियांका ताई म्हणल्या लढ मी हाया.
प्रियंका म्हणली
मी हाय.
जेवताना दोघांचा राडा ताटातच
कोणतं म्हणा मांजर होय.
मण्याचा आणि
आम्हाला जागा
मांजर, दोन्ही मांजर,
गोल्याचा.
समधीच पळाली इकडं.
हा
एका मांजराने आधी परवानगी घेतली, प्रियंका ताईंच्या उडी मारली ह्याच्यावर, ते असे केले त्यांनी.
हा
मग म्हणलं काय झालं, तर मग त्यांनी परवानगी घेतली ह्याच्या संग भांडू का म्हणून.
अरे तिच्या छताडाव माजार पडल्यापासून 8 महिने तर तिने मला तुला सांगतो असं थोडा अंगाला हात लावला तर
चला
माझ्या अख्खं घरदार जागा करायची ती
त्या स्कूटीच्या तिथं ठेवायची काय बसन.
बाप्पा चालला बॅग घेऊन.
लय अवघड आहे.
हा हा बस.
चला चला चला.
चला व्हिडिओला करते इथं चेंडा. आता बाप्पा चाललाय, वहिनीला हळदी कुंकू लावून घेते.
नाही, बॅग आमची सॅक.
वहिनी पंचपाळा ना.
ए माऊली कुठे कुठे?
ए तुला राहिले 2-3 दिवस, कस काय वाटलं? हा?
चल ए कोमल रस्ता कर चल.
रडू नको.
पंचप्राण केलाय, कुंकू देऊन जाऊ.
कस काय वाटलं? बरं वाटलं ना? लोकांच्या घरी आले असं नाही ना वाटलं?
राणी रडायला लागली काय?
नाही रडत.
मागासपासून तिचा रडायचा प्लॅन आहे, मला रडू नको म्हणलं.
मी कंट्रोल करते.
हा, बाप्पाचा पण प्लॅन होता रडायचा, त्याचं पण डोळं भरून येत
छान वाटलं, मस्त वाटलं.
तू कंट्रोल कर पण दुसऱ्याला रडून दे.
होत.
तुझ्यामुळे दुसऱ्याचा राडा
नाही नाही.
कधी वाटलं ना तर येत जा 2 दिवस
व्हायचा.
हो हो, येईन येईन.
राहायला, आपलं निवांत मोकळ्या हवेत पटांगणात.
हो.
हा, पाहिजे तेव्हा येत जा.
होय, येईन येईन.
आयला राणीने मॅडमने दम खाल्ला का लग्नात कसा का असा?
चला. अयो 2 दिवस.
हा लय आबादल्या बर का काय आबादल्या बी तितक्याच तुला सांगतो.
हा माहित आहे की मॅडम घरचं असल्यावर सगळं बघितलं जिथल्या तिथं.
नाही नाही मॅडमने सध्या तुला सांगतो तेवढंच केलंय.
घरचं असल्यावर सगळं जिथल्या तिथं बघितलं.
मॅडम पण मला कमेंट आले त्या की मॅडम कोण आहे सांग बरं येतं एकदा.
राणीची मम्मी या, आणि राणी मॅडमची मुलगी
माझी मम्मी.
मॅडम म्हणजे
या.
व्हिडिओ टाकलाय की?
हा
हा, व्हिडिओ आहे की, पांडू दादाचं चॅनल आहे की व्हिडिओ.
टाकलाय का कोणाच्या चॅनलला आहे?
हा
नाव सांग.
राणी आणि राणीची फॅमिली असं हे.
हा. तर हे सगळे आले बघा इकडे, ह्यांना हळदी कुंकू लावून घेते.
हा हळदी कुकू लाव, चल लाव हळदी कुकू लाव.
नंद भाऊ जायला एकमेकाला.
ए राणी इकडे ये की.
जा की तिकडे पोरांकडे जावं.
आडवं उभं राहू नका की.
अहो, आली हाय का?
आडवं वहिनी वहिनी वहिनीला दमच नाही का हळदी कुकूला.
असाच तुझ्या शेजारी पडेल उभा राहा. असं दिसावं.
दिसतंय दिसतंय आता.
ओ वहिनी, मी तुमच्या पाया पडायला लागले तर पाया पडून देत नाही, माझ्या पाया पडताय तुम्ही.
ए, भाऊजाई पडत जास्त
अगं पण ती मोठे आहेत माझ्या.
अगं मोठे असले तर मोठे असले बारके असले मान असतो.
हा? ही ठीक आहे हा.
मान असतो.
मागं सरत आहे.
भाऊजाई कशाला गेले ते? आमचे भाऊजाई अजून आमच्या पाया पडते ते. बारके असो मोठे असो.
काय नाही लावलंय राहू.
लाव दे की. आयो नको नको वहिनी, नको.
ए, पडून दे ताये.
बाया.
ताये पडून दे, थांब ग बस. असं दम टाकायला लागतं त्याशिवाय गप बसत नाही.
ए, राणी हळदी कुंकू. ए पोरे हळदी कुंकू लाव की ये ना. चला.
काय एवढे नाही.
यो, भाऊ.
धर म्हणाली.
बरं, काहीतरी म्हणून जाऊ की तुझं जाता जाता.
काय म्हणू?
काहीतरी म्हण सोपं जे असेल ते आणि लवकर 2 मिनिटातच.
2 मिनिटाचं काय म्हणू आता?
म्हण लवकर काहीतरी, चल लवकर.
छोटच लाव तिला, लय मोठं नको, लय नाच लय भारी लाव.
ಚಿಟ್ಟೆ ಚಿಟ್ಟೆ ಚಂದದ ಚಿಟ್ಟೆ ಕೊಟ್ಟವರ್ಯಾರೇ ಬಣ್ಣದ ಬಟ್ಟೆ ಮುಟ್ಟಲು ಬಂದರೆ ತಟ್ಟೆನೆ ಹಾರಿ ದೂರಕ್ಕೆ ಓದುವೆ ಏತಕ್ಕೆ ಪೋರಿ ಸುಮ್ಮನೆ ನನ್ನಲ್ಲಿ ತೋರಿ ಬಿಸಷ್ಟು ಹೂವಿನ
आता काय जायचं
ए धर
ಹತ್ತಿರ ಏನದ ಕೊಟ್ಟು ಬಾಬಾ ಒಳಗೆ ಕೊಡುವೆನು ನಾನು ಬಿಸಿ ಬಿಸಿ ದೋಸೆ ಸಿಸಿದೇನು.
कृष्ण आलाय बरं का?
झालं का?
हा.
झालं. काय
होय का?
पोयम.
म्हणली पण काय म्हणली सांग की तिथं.
पोयम.
म्हणजे काय?
तुम्हाला
या आता.
कविता.
सोडत नाही कोण पुन्हा.
कविता का?
हो.
या मावशी मागणं.
मराठीतनं कोणची?
हा, आता 2 दिवस नाही.
पाया पडू द्या की ताई, या की इकडं पाया पडू द्या.
हे का तितलीवर तितलीवर. तितली उडी उडणार, तितली
नाही ध्यानात नाही पण तिथे जाऊन पडते पाय, तिथे जा की.
तिथं जाते आता.
उडी उडणार.
ए बंद करते, बापाला बोलू दे मला थोडं दोन शब्द. चल.
अयो ताई का का असं झालं वय? थांब ताये, एंड करतो. तर मित्रांनो असून द्या, ही सर्व फॅमिली तुम्हाला सांगतो आता चाललेली आहे मेजरची. आम्ही चाललोय बारामती सोडवायला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला बाय.
Bye please.